नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमसर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत कार्यालय सिलेगाव येथील सरपंच, उपसरपंच यांचा मनमानी कारभार. सिलेगाव या गावामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शोषखड्डे मंजूर करण्यात आले. मात्र शोषखड्डे सर्व सर्वे केलेल्या ठिकाणी न बनवता शोषखड्ड्यांचा मुख्य उद्देश सोडून शाळा व अंगणवाड्यांच्या पटांगणात तयार करण्यात आले. सदर शोषखड्ड्यांचा स्वच्छ भारत मिशन अंतर्गत काहीही उपयोग झाल्याचं दिसून येत नाही. तसेच येथील नाली बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून नालीवरील झाकणांमध्ये स्टील रॉडचा कमी प्रमाणात वापर करण्यात आला आहे. त्यामुळे तेथील झाकणांना भेग्या पडल्या आहेत. तसेच नालीवरील झाकण अर्धवट झाकल्याचं चित्र दिसून येत आहे. या अर्धवट झाकणासंदर्भात सरपंच, उपसरपंच यांना विचारणा केली असता पुढे दुसरं काम सुरू होईल तेव्हा बनवून देऊ असं उत्तर यावेळी त्यांनी देण्यात आलं. या सर्व निकृष्ट बांधकामाला ग्रामपंचायत कार्यालय सिलेगाव येथील पदाधिकारी, अभियंता व कंत्राटदार यांचे संगमत असल्याचं चित्र दिसून येत आहे. अशा निकृष्ट दर्जाच्या कामाला जो सचिव पाठिंबा देत नाही त्या सचिवाला राजकीय दबावामुळे शिलेगाव ग्रामपंचायतमधून दुसऱ्या ठिकाणी बदली करण्याचं षडयंत्र करण्यात येतं आणि जो सचिव अशा निकृष्ट दर्जाच्या कामाला पाठिंबा देतो अशा ओळखीच्या सचिवाला राजकीय नेत्यांचा पाठिंबा घेऊन या ग्रामपंचायतमध्ये आणण्यात येतं. असाच प्रकार शिलेगाव ग्रामपंचायतमध्ये सुरू आहे. सदर निकृष्ट दर्जाच्या कामाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी शिलेगाव वासियांनी मागणी केली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता तुमसरवरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.